अंबड एमआयडीसी परिसरात उद्योजकांना त्रास देत खंडणी उकळणाऱ्या संतोष शर्मा याच्या विरुद्ध आणखी दोन गंभीर गुन्हे नोंद झाले असून त्याच्या अडचणीमध्ये मोठी वाढ झाली आहे. खंडणीच्या एका प्रकरणात पोलिसांनी त्याला कालच अटक केली असताना दोन नवीन प्रकरणे उघडकीस आली आहेत.
नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला. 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 नाशिक जिल्हा कायद्या.
पहिल्या प्रकरणात फिर्यादी शैलेश अशोक भामरे याच्या नील सॉफ्टवेअर सोल्युशन कंपनीच्या सामायिक जागेत उभारलेल्या शेडवरून शर्मा व त्याच्या साथीदारांनी मे दोन हजार पंचवीस पासून त्रास देण्यास सुरुवात केली. शेड काढावे नाहीतर पाच लाख रुपये खंडणी द्यावी अशा धमक्या देण्यात आल्या. धक्काबुक्की, शिवीगाळ, जीवघेण्या धमक्या तर देत शर्माने भामरे यांना अडवून गळ्यावर धारदार हत्यार लावून जीवे मारण्याची धमकी दिली. आरोपींनी आजवर एक लाख रुपये रोख घेतले असून उर्वरित रकमेकरिता सतत त्रास दिल्याने भामरे यांनी अंबड पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. तर दुसऱ्या प्रकरणात फिर्यादी राजाराम बुधाजी पानसरे यांच्या कंपनीत केलेल्या बांधकामांचे शर्मा याने गुप्त फोटो, व्हिडिओ काढले व पोस्टरबाजी करून दहशत निर्माण केली. पानसरे यांच्या विरोधात खोटी तक्रार दाखल करून ती मागे घेण्यासाठी तीन लाख रुपये मागितले. पैसे देण्यास नकार दिल्यावर पानसरे यांना सातपूर एमआयडीसी कार्यालयाजवळ अडवून जीवघेण्या धमक्या देण्यात आल्या. अखेर धमकावून दीड लाख रुपये स्वीकारल्याचा आरोप करण्यात आला आहे. दोन्ही प्रकरणात शर्मा व त्यांच्या साथीदारांनी मिळून एकूण आठ लाख रुपयांची खंडणी मागितल्याचे स्पष्ट झाले असून दोन्ही फिर्यादींच्या तक्रारीवरून अंबड पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल असून पुढील तपास सुरू आहे.